जानकीबाई गुहे सादर करते त्यांची कविता समाजाबरोबर राहा. बांधवानो, ज्या समाजात तुम्ही जन्माला आले आहात त्या समाजात शेवटपर्यंत राहा. समाजाचे आपण ऋणी आहोत, समाजाचे आपण ऋणी आहोत. समाज तुम्हाला दुनिया फिरवेल, समाज तुम्हाला जग दाखवेल. जन्म दिला आई वडिलांनी, पण समाज जग दाखवणार आहे, पण समाज जग दाखवणार आहे. गाव, तालुका, जिल्हा, राज्य हे आपल्या जन्मावरून ठरते. गाव, तालुका, जिल्हा, राज्य हे आपल्या जन्मावरून ठरते. पण आपण जग फिरू शकतो, पण आपण जग फिरू शकतो हे मात्र समाजच ठरवत असतो, हे मात्र समाजच ठरवत असतो. म्हणून बांधवा, ज्या ज्या दिवशी ज्या ज्या ठिकाणी जिल्हा राज्यात समाजाचे लहान मोठे कार्यक्रम, समाजाचे लहान मोठे कार्यक्रम ज्या ज्या ठिकाणी असतात, ज्या ज्या ठिकाणी असतात, शक्य तेव्हा शक्य तेथे दादा आवर्जूनच आपण जावे, आवर्जूनच आपण जावे आणि समाज बांधवांना भेटावे, आणि समाज बांधवांना भेटावे आणि दाखवावी पाहावी आपली एकता, दाखवावी पाहावी आपली एकता. म्हणून समाज घटक बांधवांनो, आदिवासी एकता परिषदेचा सांस्कृतिक महामेळावा आणि आदिवासी समन्वयाचा मेळावा, सांस्कृतिक महामेळावा आणि आदिवासी समन्वयाचा मेळावा दरवर्षी कोणत्या ना कोणत्या राज्यात होतच राहतो हो दादा. दरवर्षी कोणत्या ना कोणत्या राज्यात होतच राहतो हो दादा. देशातील कानाकोपऱ्यातून आपले समाज बांधव येतात, देशातील कानाकोपऱ्यातून आपले समाज बांधव येतात हो. पाहायला मिळतात त्यांची एकी, पाहायला मिळते त्यांची एकी, पाहायला मिळते हो त्यांची संस्कृती, पाहायला मिळते परंपरा आणि वेशभूषा, ऐकायला मिळते दादा त्यांची भाषा, ऐकायला मिळते दादा त्यांची भाषा. भाषा जरी वेगवेगळी असते पण आदिवासी म्हणून एक असतो. भाषा म्हणून जरी वेगवेगळी असली तरी पण आदिवासी म्हणून एक असतो. पहा आपली महान संस्कृती दादा, ती याच कार्यक्रमात हो दिसते. पहा आपली महान संस्कृती हो दादा, ती याच कार्यक्रमात हो मिळते. जोडलो जातो आपण आपल्या संस्कृतीशी, मूल बीजाशी, जोडलो जातो आपण आपल्या संस्कृतीशी, मूल बीजाशी हो दादा. म्हणून दादा नेहमी आपण समाजाबरोबरच हो राहावे, समाजाबरोबरच राहा दादा. एक तीर एक समान, सारे आदिवासी एक समान, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है. जय जोहार का नारा है, भारत देश हमारा है. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.